परत मिटिंग लावण्या अगोदर आपण कमिटी केली पाहिजे. या ठराविक गावांचे सरपंच, उपसरपंच, ठराविक ग्रामस्थ आणि यांनी वन खात्याकडनं त्यांच्याकडं असलेले इन्स्ट्रुमेंट, त्यांच्याकडं असलेला स्टाफ, त्यांच्याकडं आणि तालुक्यात असलेली बिबट्यांची संख्या ही संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडनं घेतली पाहिजे आणि मग त्याच माध्यमाने आपल्याला पुढं जाता येईल असं मला वाटतं.
माहिती अधिकारात मागून घ्या.
नाही, माहिती अधिकारात वेळ घालवण्यापेक्षा माहिती अधिकारात आहे ना ते देती नाही, पण परंतु हा जो प्रश्न आहे ना आपल्याला वन म्हणजे कर्मचाऱ्यांशी संघर्ष करून सुटणार नाही, त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यांच्या असलेल्या अडचणी समजून त्यांच्याकडे असलेलं माणूसबळ, त्यांच्याकडे असलेले इन्स्ट्रुमेंट हे सगळं समजून घेऊन मग आपल्याला त्याच्यावर वरच्या पातळीवर म्हणजे कलेक्टरशी म्हणा, पालकमंत्र्याशी म्हणा, मुख्यमंत्र्याशी म्हणा, परंतु हे आपल्याला माहिती अगोदर पाहिजे सगळी. तर म्हणून आहे ना कमिटी ती तयार करा की गावचे सरपंच, उपसरपंच, ठराविक ग्रामस्थ आणि पुढची मिटिंग लावायच्या अगोदर ही माहिती वन अधिकाऱ्यांकडे आपण घेतली गेली पाहिजे.
आता समजा उद्या रविवारी, परवा मतदानाचा दिवस आहे, एवढ्या 2-3 दिवसामध्ये आपण आणखी एक विचार करून किंवा आणखी एखादी सभा घेऊन एखादं शिष्टमंडळ किंवा जे आपली जी रूपरेषा आहे ती तयार करून आपल्या कार्यवाहीला सुरुवात करायला पाहिजे, नाहीतर आणखी बळी पडतील. हां, तेव्हा लवकरात लवकर याचा उहापोह करून याचा विचार करून, सर्वांगीण विचार करून ही आपली स्वतःवरती संकट आले असं समजून प्रत्येकाने याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. आणि सरकार दरबारी सर्व लोकांनी, आपल्या 2-3 गावातल्या लोकांनी शिष्टमंडळ नेऊन आपली जी कथा व्यथा जी आहे ती त्यांना सांगितली पाहिजे. ते म्हणजे की आमच्या हातात नाही, ठीक आहे तुमच्या हातात नाही ना, कोणाच्या हातात ते सांगा, आम्ही तिकडे जातो. पाठपुरावा केला पाहिजे. पाठपुरावा केल्याशिवाय काही होणार नाही. हे सरकारी लोक आपल्याला शेतकऱ्यांना त्यांना माहिती आहे, शेतकऱ्यांना काही कल्पना नाही. हे म्हणणार माझं नाही काम, तो म्हणणार माझं नाही काम, कोणाचं काम आहे सांगा ना आम्हाला, आम्ही तिथे जातो ना, असं त्यांना म्हणायचं आणि जायचं तिथपर्यंत. फार मंत्रालयापर्यंत, सचिवालयापर्यंत जायला लागला तरी जायचं, पण हा जीविताचा प्रश्न आहे, याची तडी लावलीच पाहिजे.
वेगळा आला, पोलीस डिपार्टमेंट वेगळं आलं. कालच लोक म्हटले नगर कल्याण रस्ता आहे ना, आपण आंदोलन करू. पण ते गावातले ते काय पोलीस पोलीस म्हणजे ते पोलीस डिपार्टमेंटचे लोक काय म्हटले, आता पिंपरी पेंढारमध्ये अगोदरच आमचे शेतकऱ्यांना 58 जणांना गुन्हे दाखल आहेत, तेच अजून गुन्हे माग घेतले नाही. ते काय म्हटले बाहेरचे हे लोक राजकारणी आता पिटून देतात, स्थानिक समजा आंदोलनाला बसले गुन्हे कोणत्यावर दाखल होतात स्थानिक लोकांना, मग त्याची जबाबदारी कोण घेणार? असं आहे. म्हणजे ते आंदोलन करायला काय आपल्याला हे नाही.
वन खात्याच्या ऑफिसवरच त्यांच्या
हा, वन खात्याच्या ऑफिसवर पण गुन्हे दाखल कोण करणार आपल्यावर?
पोलीस डिपार्टमेंट करणार, वन विभाग हे करणार. त्यामुळे अडचणी स्थानिक लोक आपली गावातली येतात. आज जवळजवळ आता किती 4-5 वर्ष व्हायला येईल, किती दिवस ते समजा जे 58 जणांना गुन्हे दाखल झालेत का, त्यांना कुठं बाहेरचा हे जाता येत नाही, कुठं काय म्हणजे त्यात म्हणजे तरुण काही मुलं आहेत, मग इतक्या अडचणी येतात ना. आणि किती म्हणजे ते पार मंत्रालयापर्यंत किती याच्यापर्यंत गेले, पण ते गुन्हे दाखल मागं घेतीच नाही, म्हणजे हेच नाही.
नाही, रास्ता रोको हा विषय आहे.
हा,
रास्ता रोकोपेक्षा जर आपण तुम्ही म्हटलं तसं वन विभागावरच मोर्चा नेला, वन विभागाच्या ऑफिसला किंवा तहसील कार्यालयाला.
आणि त्यातून कसं मग पुढाकार घ्यायला कोण समजा.
नाही नाही, ऐका ना, आता आज आहे संघर्ष करायचाच आहे. मग उद्या गुन्हे दाखल झाले तर दोन चार गुन्हे लोकांनी घ्यायला काही फरक नाही पडत.
हा, मग काय विषय नाही ना माझा.
हा, मग करायचं
संघर्षच करायचा आहे म्हणलं
हा ते आहे बा समजा जबाबदारी गुन्हे दाखल झाले समोर यायला, पण
संघर्षच करायचा म्हटल्यावर मग काय नाही. मग ऐका ना ताई, आता हे जर नाही ना केलं कुणी तर हे कोणीच नाही करणार.
हा नाही ते करणार नाही, ते तर आहेच.
असं आपण जर बोलून नाही झालं तर मग कोणीच नाही ना पुढं.
कालच आता जवळजवळ आमच्या महिला सगळ्या निघाल्या होत्या, तर ते काल इतकी गंभीर म्हणजे ती बॉडी उचलूनच देत नव्हती,
काल लई परिस्थिती
हा माहिती पाहिलं मी.
तर ते सातपुते सात हा, तर त्यांना
त्या साहेबांना डायरेक्ट त्या महिला धरायच्या तयारी झाल्या.
ते येतच नव्हते, ते म्हणले आम्हाला बंदोबस्त मिळाला तर आम्ही येऊ, नाही तर आम्ही येणार नाही, असं
ते बंद येतच नाही. नंतर आहे ना
मग ते पोलीस
मला कळालं.
मग ते
प्रोटेक्शन मध्ये आले साहेब ते.
हा, मग ते प्रोटेक्शन मध्ये आले साहेब.
त्यांनी नंतर फोनवर काय सांगितलं, तिथं बॉडी म्हटले आम्ही हलवून देणार नाही. त्यांनी फोनवर काय सांगितलं, जाऊ द्या शेवटी माझी नोकरी गेली तर तरी चालेल, पण जे नरभक्षक आहे ना त्यांना शूट करा, म्हणजे तुमच्या ऑर्डर म्हटलं जाऊ द्या तुम्हाला समजा जे नरभक्षक असतील, पण
हा, मग ते शूट करायला त्यांना ऑर्डर आता मला आहे ना. नाही नाही, शासन देत नाही ना ऑर्डर तशी.
शासन लेखी ऑर्डर म्हटले 2-3 दिवसांनी देऊ आम्ही.
आता मी काल नाही नाही
सगळे म्हटले आम्हाला लेखी ऑर्डर शिवाय आहे ना.
त्यांचं काय म्हणणं आहे ताई? ताई त्यांचं काय म्हणणं आहे?
काय मग तेच मी म्हणते, म्हणजे
नाही नाही, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांनी
ते स्वॅब घेणार,
आता मी ना आता जे आहे ना काल आहे ना
ज्या चार बिबटे पकडले त्याची स्वॅब घेणार का ती प्रोसेस करणार.
स्वॅब घेणार.
2-3 आहे ना समजा काल आहे ना 2 का 3 आता पकडलेत बरं का तिथं. मी आज सकाळी पण गेलते तिथं, त्यांना म्हटलं आता हे कुठं, ते म्हटले आम्ही जेरबंद करून ठेवणार. मी त्यांना म्हटलं समजा इथं सोडताना एवढी समजा ताडोबाचं एवढं जंगल आहे, तिथं प्राणी नाही राहिले, तुम्ही एवढं कुटुंबांना खर्च करता, त्यांना तिथं खायला घाला ना जागेवर. समजा एका
माझं
ते काय म्हणतात माहिती आहे का, ते त्यांचं काय
कुटुंबातली व्यक्ती गेल्यावर 10-20 लाख कबूल करतात, त्याच्यापेक्षा त्यांना तिथं खायला घाला ना तिथं त्यांना आणि त्या जंगलात सोडा ना तिकडे नेऊन.
त्या विषयावरती माझं प्रामाणिक
मोठमोठे जंगल आहे का नाही, अभयारण्य ताडोबाचं हे ते अभयारण्य झालं हे.
आता जो प्रश्न मांडला त्यावरती माझं प्रामाणिक मत असं, आपल्या तालुक्यात बिबट सफारी व्हायलाच पाहिजे अशी पुढाऱ्यांची इच्छा आहे.
अहो बिबट सफारी ती पर्यटनासाठी, त्या
पण बिबट सफारी करा.
पण बिबट सफारीची कॅपॅसिटी किती, तालुक्यातले बिबटे किती?
संरक्षणासाठी नाही ती बिबट सफारी. बिबट सफारी ती त्या जगात बिबटे राहणार आहे ती बर का.
मी काय बोलतो ते ऐका. बिबट सफारी करूच करा.
बिबट सफारी हा विषय आहे ना, हा बिबट सफारीचा विषय संरक्षणासाठी नाहीये, ती
ऐका ना, अहो ऐका ना, ऐका ना,
म्हणजे
पर्यटनासाठी आहे.
पर्यटन करा, बिबट सफारी करा, ही माझं प्रामाणिक मत आहे.
पण त्यात किती बिबटे, 11च बिबटे बसतात त्याच्यात, 10 का 11.
परंतु त्या बिबट्यांची सोय वन खात्याने करावी.
आमच्या गावातच आज 70 बिबटे असतील, 70-80.
बिबट्यांची सोय ना, त्यांचं जे भक्ष्य आहे ते वन खात्याने जर केलं, त्यांनी मोठमोठ्याने गोठे तिकडे फॉरेस्टमध्ये आहेत, हे वन खात्याचे अधिकारी इकडे फिरण्यापेक्षा त्यांना शेळ्या वळायला लावा,
हा, मग ते खायला तरी घालते त्यांना.
त्यांना मेंढ्या वळायला लावा, त्यांना भरपूर खादड घाला तिकडं. आज शेतकऱ्यांचा जीव मेटाकुटी चालाय. आज तुमची बजरंग दलाची लोक आहे ती जी झालेली पिल्ले आहेत गायांना वासरं ते सुद्धा नेऊन देते नाही.
संरक्षण भेटलं पाहिजे. आता कोण काल म्हटलं अधिकारी म्हटलं माझी नोकरी गेली तर मी गोळ्या मारायची ऑर्डर देतो. आणि पण कधी देतो, कोणत्या बिबट्याला देतो? ते म्हणणार आम्ही सगळे बिबटे पकडतो आणि ते बिबटे इकडून पकडायचे. उमेश भाऊ आमच्या तिकडे जांभळपट गायीपट त्या डोंगर रानात सोडायचे बाळासाहेब, ते बिबटे परत पुढे येणार हळूहळू इकडं. अशी परिस्थिती आमच्याकडे दररोज बिबटे सोडायला त्या जांभळपट गायीपट भागात तिकडे डोंगराकडे सोडतात. आता तुम्ही कोणीतरी सांगितलं सह्याद्रीकडे तुमच्याकडे एकच सोडा, आमच्याकडे दररोज गाड्या यायच्या. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे यासाठी मनोज भाऊंनी सांगितलंय तहसील कार्यालय मोर्चा असेल, असं एक जन आंदोलन असेल, चळवळ उभी करणं गरज आहे. नाहीतर आपल्याला दिवसा मोटरिंगचं जाणं अवघड होणार आहे, शेतात जाणं पण अवघड होणार आहे. अशी परिस्थिती आपल्या या भागावर आणि आपला पट्टा हा बागायत असल्यामुळे त्याचा सगळ्यात जास्त धोका आहे आपल्या या 4-6 गावांना होणार आहे. त्यामध्ये पिंपळवंडी असेल, पिंपरी असेल, उमरज असेल, दोलवड असेल, अशा गावांना होणार आहे. यासाठी माझं तर असं मत आहे ही 4-6 गावची सगळी लोक एक दिवस आपण चक्काजाम आंदोलन हायवे जाम करून टाकू. जोपर्यंत आपल्याला कोणताही ठोस असा निर्णय भेटत नाही मुख्यमंत्री महाराष्ट्र सरकारकडून, असं एखादं आंदोलन करावं असं मला वाटतं. मी माझे मनोगत.
शिंदेची घटना झाली का त्यावेळेस बाबू पाटीलांना फोन केला, मी अनेक नेत्यांना फोन केला, अहो तुम्ही बिबट सफारी करायची, बिबटे पळवायचे, तुम्हाला तालुक्याचा विकास करायचे, पर्यटक काय यायला पाहिजे, पण त्या बिबट्यांसाठी काहीतरी खादट तयार करा. तुम्ही जन्माला घालताय मग पोरं, पण त्या पोरांच्या अन्नाची सोय करायला पाहिजे ना. ज्या बिबट्याला आपण तुमच्या वन खात्याचे तुम्ही एवढे जे पोशी जे पोसवताय ते फक्त कडक कपडे घालू नका, जिकडे शिळी लावा का हल्ला केला तिकडे केला पंचनामा करतो, तुम्हाला 7,000 रुपये, तुम्हाला 5,000 रुपये, माणूस गेला 30 लाख रुपये, 30 लाख रुपये देण्यापेक्षा तुमच्या फॉरेस्ट विभागामध्ये तुम्ही काय करा, मोठमोठाले गोठे तयार करा,
हे आपल्याला त्यांच्या पुढे मांडावं लागेल ना कुठं तरी.
मोठमोठाले गोठे तयार करा, ते त्यांची जी खादट आहे ती तयार करा, बिबट्या इकडे येणारच नाही.
ग्रामसभा झाले ना, ग्रामसभेचे ठराव घ्या समजा आणि इथं आंदोलन करा तुम्ही अगोदर, तहसीलला करा, वन विभागाला करा, तिथं दोन्ही करा, सुरुवात इथून करा अगोदर सगळे. आणि सगळ्या गावातले आहे ना ते म्हटले ना कमिटी तयार करा, तर आहे ना मी म्हणते 20-25 जणांची एक कमिटी तयार करा. एवढ्या ग्रामपंचायत सदस्य घ्या, ग्रामस्थ घ्या, सदस्य घ्या, समजा त्यात कमिटी तयार करून जुन्नर पासून सुरुवात करा. डायरेक्ट मंत्रालयात जाता येणार नाही. सगळ्या अगोदर ग्रामपंचायतीने सगळ्या लेटर तयार करा, लेटर बनवा.
प्रत्येक गावात झालं पाहिजे.
तुम्हाला सांगतो, लोक निघून गेली आणि आमच्या इथल्या एकाच वस्तीमध्ये जवळजवळ असे घरातली पोरं उचलली, पण त्यांचा त्याच्याशी काही संबंध नाही. काही शिक्षक कोण नोकरीला, काही शिक्षक घेतात, ते कुठं आंदोलनच नव्हते अशा उचलले. मग समजा आंदोलन करायला गेलो आणि त्याचं आंदोलन काय व्हायला चिघळतो, मग कुठं दगडफेक होते, कुठं काय होते, हा प्रकार झाला. आमच्याकडे सुद्धा शांततेने आंदोलन चाललं होतं त्यावेळेस, कुणीतरी दगडफेक केली, ती अधिकारी लेडीज होती देसाई मॅडम, ती काय सातपुते ती काहीतरी बोलली,
काळे मॅडम, काळे
चिडले, असा प्रकार होतो.
नाही नाही
तेव्हा मग हे म्हणतात ना की आपण मंत्रालयात गेलं पाहिजे, तिथं आपल्या आमदारांनी खासदारांनी प्रश्न मांडले पाहिजे. काय नुसतं आंदोलन करून उपयोग नाही त्याचा. 20 लाख रुपये दिले तेवढं त्यांच्या खात्यावर जमा करा ना, नाहीतरी ते आपल्या शेळ्या खातील, कोंबड्या खातील, त्याच्यापेक्षा रीतसर काय असेल त्याला ते देऊन टाका.
जरी 2 दिवस बर का सर, हो सर,
25-30 लाख रुपये या जखमीला
बर का, याच्यासाठी आपल्याला ठोस निर्णय असा घ्यावा लागेल. जरी 2 दिवस मतदान आले, मतदानावर सर्व आपल्या पंचक्रोशीतल्या गावांनी बहिष्कार टाका, त्याच्याशिवाय शासन जागा येणार नाही. होणार नाही काय? उद्या उद्या आपण ग्रामपंचायती लेटर पाठवतो असं म्हणून चालत नाही म्हणत भाऊ. नाही नाही होईल ना. अहो मतदानाच्या आज बीडला तिकडे मतदानाच्या एक दिवसाच्या अगोदर सगळी प्रोसिजर हल्लेली आहे, असं काय करता तुम्ही?
मंदिरामध्ये अतिशय ज्वलंत असा प्रश्न, जीवन मरणाचा असा आपल्या शेतकऱ्यांशी संबंधित असणारा प्रश्न, या प्रश्नावर सारासार चर्चा करण्यासाठी आपण पिंपळवंडी असेल, पिंपरी पेंढार असेल, काळवाडी, उमरज, दोरवळ या पंचक्रोशीतील उपस्थित शेतकरी बांधव, त्याचप्रमाणे त्या गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, खरं तर पावसाचं वातावरण असल्यामुळं या ठिकाणी उपस्थिती कमी आहे, परंतु आपण जरी मुठभर असलो तरी अनेक प्रकारची क्रांती इतिहासामध्ये घडलेली आहे.
ऐका ना, ऐका ना,
मुठभर मावळ्यांनी सुद्धा स्वराज्य मिळवलं, स्वराज्य स्थापन केलं. अशा ऐतिहासिक उदाहरणांचे दाखले आपण एकमेकांना देत असतो. या ठिकाणी जरी उपस्थिती कमी असली तरी देखील या आंदोलनाला, या बैठकीला आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये स्वरूप दिलं पाहिजे आणि त्यासाठी पुन्हा एकदा मग काळवाडी असेल, पिंपरी असेल, पिंपळवंडी असेल किंवा उमरज असेल, या भागामध्ये जास्त बिबटे ज्या भागामध्ये आहेत अशा पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांची, ग्रामस्थांची पुन्हा एक दोन वेळा या ठिकाणी बैठक आपण जर घेतली आणि याच्यामध्ये आपल्याला निर्णय काय घ्यायचा आहे. खरं तर आपल्याला काही लोकांचं अज्ञान आहे की या अज्ञानामुळे आपण काही निर्णय घेऊ शकत नाही. अभिभाऊंनी आता सांगितलं की आंदोलन करता येणार नाही, वेठीकर ताईंनी सांगितलं आंदोलन केल्यानंतर काय प्रकार होतात किंवा लोकांचं काय नुकसान होतं, परंतु थांबता येणार नाही ताई. कुठंतरी आपल्याला ठोस निर्णय घ्यावा लागेल आणि हा निर्णय घेत असताना जरी आपल्याला त्रास झाला, जरी आपल्याला मंत्रालयामध्ये जाण्याची वेळ आली तरी 50च नाही तर कमीत कमी 500 लोक त्या ठिकाणी गेले पाहिजे. आणि हे 500 लोक जाण्याकरता आपण वेळोवेळी याच्यावर चर्चा केली पाहिजे, एकत्रित बसलं पाहिजे. आज पावसाच्या वातावरणामुळे जरी संख्या कमी असली तरी पुन्हा या विषयाचा छडा आपण लावलाच पाहिजे. कारण आता 2 तासापूर्वी 6 वाजता माझ्या देखत जी घटना घडली ती मी या ठिकाणी सांगतो. 2 सख्खे भाऊ घास कापत असताना त्यांच्यावर वाघ बिबट्या धावून आला उसातून आणि त्यांनी आरडाओरडा केला. मी जवळच होतो आणि पुन्हा तो उसामध्ये शिरला. म्हणजे एवढी भयानक अवस्था झाली. केवळ महिलाच नाही, लहान मुलं नाही, तर पुरुषांना सुद्धा आता धोका निर्माण झाला. एकच नाही तर अनेक पुरुष जरी एकत्र असले आणि बेसावध असला तरी सुद्धा बिबट्याचा हल्ला होऊ शकतो. आपल्या प्रत्येक शेतकऱ्याचं तुम्हाला कल्पना असेल की आता 2-3 ठिकाणी ज्या घटना घडल्या, बाहेरगावच्या मजूर महिला त्यांच्यावर हल्ले झाले, लहान मुलावर हल्ले झाले, परंतु अशा कारणामुळे काही पर्याय ते मजूर शोधतील, दुसरीकडे काम करतील, ऊसाच्या क्षेत्र सोडून इतर ठिकाणी ते काम करतील, रस्त्यावरची कामं करतील, एखाद्या बांधकाम व्यवसायाच्या हाताखाली काम करतील, ते पर्याय शोधतील. परंतु आपण पर्याय शोधू शकत नाही. आपल्याला शेती सोडता येणार नाही, कारण आपली जी कष्टाची जी उदरनिर्वाहाचं जे साधन आहे शेती, मग तो श्रीमंत असो गरीब असो, कधी ना कधी त्याला सुद्धा वेळ येईल शेतीत जाण्याची आणि शेती करण्याची. तेव्हा श्रीमंतांनी किंवा बंगलेवाल्यांनी असं समजू नये की गोरगरीब शेतकरी जे आहेत ते उन्हातानामध्ये कष्ट करतात, मरतात, त्यांच्यावर हल्ला झाला आपल्याला काही घेणं नाही. परंतु हा प्रत्येकाच्या जीवाशी हा प्रश्न एक ना एक दिवस निर्माण होईल आणि त्यासाठी आपण सर्वांनी संघटित होणं गरजेचं आहे. उपस्थिती जरी कमी असली तरी आपल्याला याला मोठ्या प्रमाणामध्ये स्वरूप देणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये जी काही या आंदोलनाच्या बाबतीत म्हणा किंवा मंत्रालयामध्ये जायचं असेल त्याच्यामधल्या काही तांत्रिक बाबी आपण समजून घेतल्या पाहिजे, कारण आपण बरीचशी मंडळी त्या बाबतीत अनभिज्ञ आहोत, अज्ञानी आहोत. काय स्वरूप त्या ठिकाणी निर्माण करता येईल किंवा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला सोडून देता येणार नाही. घटना समजा 4 दिवस घडली नाही, 4 दिवसांनी पुन्हा घडणार आहे.
कुठं ना कुठं आपल्या गावामध्ये, शिवारामध्ये अशा सतत घटना आता घडत राहणार आहे, कारण बिबट्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. आपल्याला सुद्धा सांगता येणार नाही, वन विभागाला सुद्धा सांगता येणार नाही बिबट्यांची संख्या. आणि म्हणून आपण सावधगिरी न बाळगता आता अनेक प्रकारच्या आमच्या गावामध्ये सुद्धा 2 दिवस गाडी फिरते, सावधगिरीसाठी कोणकोणते उपाय करायचे हे सांगितलं जातं, परंतु काय उपाय करणार नेमकी? बसून काम करायचं नाही, उभं राहून काम करायचं, मोबाईल सुरू करायचा किंवा एखादा आपला भाऊ असेल, आपले वडील असेल किंवा सहकारी असतील त्यांना घेऊन शेतामध्ये जायचं, या गोष्टी अशक्य आहेत. प्रत्येक वेळेला या गोष्टी म्हणजे या गोष्टींना योग जुळून येईल असं नाही, कारण पुरुष मंडळी बऱ्याच प्रमाणामध्ये बाहेरगावी जात असतात, प्रापंचिक कामानिमित्त फिरत असतात, महिलांना नेहमी शेतामध्ये काम करावं लागतं. आता मजूर महिला सुद्धा मोठ्या संख्येने उन्हाळ्याचे दिवस आहेत, बरीचशी कामं शेतकऱ्यांची बाकी आहेत, परंतु मजूर महिला सुद्धा आता भयभीत झालेल्या आहेत, ते सुद्धा शेतामध्ये काम करायला येत नाही. फवारणीवाली मुलं सुद्धा आता फवारणी करायचं धाडस करत नाहीत. मग कालांतराने ही शेती आपल्याला पडीक ठेवावं लागेल. त्यासाठी आपल्याला हे आंदोलन छेडणं गरजेचं आहे मनोज भाऊ. आणि हे आंदोलन कशा पद्धतीने त्याला मूर्त स्वरूप द्यायचं त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपली उपस्थिती खरं तर पाहिजे. पुन्हा एकदा आपण 2 दिवसांनी 4 दिवसांनी एखाद्या गावामध्ये बसू, नाही जमलं तर पुन्हा एकदा इथं बसू. आणि सर्व गावांनी मला असं वाटतं की या पंचक्रोशीतल्या सर्व गावांनी त्या संदर्भात सर्व शेतकऱ्यांना गावागावामध्ये दौंडी द्यावी आणि मोठ्या प्रमाणामध्ये संघटित करावं. मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेला शेतकरी संघटित होतील त्यावेळेला कुठेतरी आपल्याला हा प्रश्न मार्गी लावता येईल. अशा प्रकारची या ठिकाणी मी माझी भावना व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बिबटे असतील आणि 10 पिंजरे लावले तर बिबटे एकच पिंजऱ्यात आले का बघा किती रोज फोन येत. आता मी let का झालो माहिती का? रात्री आमच्या बिल्ला वस्तीत बिबट्या शिरला पुढं तिथं त्या लोकांची मागणी आली, मी दुपारला गेला आहे लागली. कमीत कमी लोकांचं समाधान तर केलं पाहिजे ना.
परंतु शासनाने काय माहितीये का, शासनाने तुमच्यावर काय म्हणतो, समजा हा प्रकार आहे तुमच्या जर समजा.
ऐका ना, ही झाली आपली, ऐका ना, ही झाली आपली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.